इंदिरानगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी, धारधार लोखंडी कोयता घेऊन फिरणाऱ्या टवाळखोरास केले जेरबंद. इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सागर कोळी यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की देवराम नगर, ढेमसेमळा, जुनी पोलीस कॉलनी परिसरात नाशिक येथे एक इसम हा विनापरवाना बेकायदा धारधार लोखंडी हत्यार घेऊन फिरत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हेशोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी सापळा रचून इसम नामे सागर महेंद्र शिंदे, वय वर्ष वीस, राहणार एकता ग्रीन समोर, अमृतनगर, पाथर्डी फाटा, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून शंभर रुपये किमतीची एक धारधार लोखंडी कोयता जप्त करण्यात आलाय. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार अमोल कोथमिरे, पोलीस अंमलदार सौरभ माळी, पोलीस हवालदार अतुल बनतोडे अशांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.